नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या भागात आहोत. अनेक ठिकाणी आज आणि काल रात्री सुद्धा पाणी पुरवठा विस्कळीत झाला असताना तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील काही दुरुस्तीचे काम चालू होते. त्या अनुषंगाने मस्करनीस कॉलनी दोन भागात राहणाऱ्या मोनालीताई भेगडे यांनी स्वतःहून पुढाकार घेत त्या ठिकाणी नागरिकांच्या भेटी घेतल्या आणि नक्की काय समस्या आहे जाणून घेत- घेतल्या आणि त्या नागरिकांनी सांगितलं की आम्हाला दोन दिवस पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे, आम्हाला पाणी नाही आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी अ, कोणताही विचार न करता मोफत अ, टँकरचा पाणी पुरवठा त्यांना दिलेला आहे. आपण लवकर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन भागात असणाऱ्या क्रिश अनंत या सोसायटीमध्ये आहोत. अ, आत्ता आपल्यासोबत मोनालीताई भेगडे सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे नक्की प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, मॅडम नमस्कार, काय काय सांगाल आपण या ठिकाणी नागरिकांच्या काही समस्या आहेत?
नमस्कार, मी मोनाली भेगडे. अ, दोन दिवस झाले आपल्या नगरपालिकेचा जो पाणी पुरवठा आहे त्या तो विस्कळीत झाल्यामुळे नागरिकांची गैरसोय होती.
बर.
तर अ, महिलांना पाणी खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी महिलांचे सकाळपासून अ, फोन येत होते की ताई पाणी येत नाही, पाणी येत नाही.
बर
तर पाण्याचा प्रॉब्लेम हा संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत सॉल्व्ह होईल, पण तोपर्यंत महिलांसाठी आज उद्या जे पाणी लागेल ते मी अ, माझं कर्तव्य म्हणून महिलांना मी आज पाण्याचे टँकर पुरवले आहेत.
बर बरं, साधारण किती दिले कॉलनी भागात आपण टँकर?
अ, आत्ता सकाळी दहा वाजल्यापासून टँकर पुरवठा चालू आहे. अजून पण महिलांचे फोन येतात आहेत. तर जेवढे होतील तेवढ्या महिलांना अ, सोसायट्यांना टँकर पुरवले जातील.
बर. हो. अ, आता आपल्यासोबत अ, काही नागरिक आहेत, आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण, काय कंडिशन होती पाण्याची सध्या?
अ, सध्या अ, दोन दिवस झाले पाण्याची खूप कंडिशन वाईट आहे. अ, सोसायटीमध्ये पाणी नाही, अ, पाणी पुरवठा कमी पडत असल्यामुळे आम्ही मोनालीताईंना सकाळी कॉल केला की आम्हाला पाण्याचा टँकर भेटू शकतो का, तर त्यांनी अ, सांगितलं की हा एक तासभरात तुम्हाला अ, पाण्याचा टँकर भेटून जाईल. तर अ, मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला पाणी अ, पुरवठा केल्यामुळे आमचे अ, जे पाण्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह झालेले आहेत.
धन्यवाद. आता आपल्यासोबत एक दुसरे एक नागरिक, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
अ, आम्ही म्हणजे कसं नोकरदार वर्ग आहोत. म्हणजे आता मी नाईट शिफ्ट करून आलो तर घरात पाण्याचा थेंब नव्हता.
बर.
तर मी कॉलनीच्या ग्रुपवर सहज मॅसेज टाकला की पाणी नाही का, मग ते मॅसेज शंकर भाऊंनी बघितला, त्यांनी सांगितलं की मी माझ्या स्वखर्चाने टँकर देणार आहे, तुम्हाला लागणार आहे का? मी म्हटलं ठीक आहे.
बर.
त्यांनी अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात पाण्याचा टँकर पुरवला. हे जे अ, हे पाण्याचा प्रॉब्लेम आहे ते टाईम बदलण्याचा मोनालीताई आता मगाशी आमच्या याच्यात आले होते, त्यांनी म्हणलं की आपण पाण्याचा टायमिंग आता रात्री साडेबारा एक वाजता पाणी येत आहे रात्रीचं.
आता किती वाजता पाणी येते? बर, मग तो टाइम योग्य नाही.
नाही, अजिबात नाही. आणि रात्रीचं कोण भरणार पाणी एवढं? महिला म्हणजे सर्व झोपेत असतात, तेव्हा उठून पाणी भरणं हे नाही, बरोबर नाही.
ठीक, ओके.